अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खरी प्रार्थना. एक व्यक्ती रोज देवाची प्रार्थना करतो, रोज देवाजवळ रडतो, देवा मला प्रसन्न होशील आणि माझ्या इच्छा पूर्ण करशील, मला तुझ्याकडून जे हवं आहे ते मला देशील. तो रोज देवाजवळ रडतो. एके दिवशी देव त्याला प्रसन्न होतो आणि विचारतो, सांग काय हवं आहे तुला? तो व्यक्ती म्हणतो की हे ईश्वर, तेच तेच रोजचं 10-12 तास काम करून मला आता कंटाळा आला आहे, मला आता आराम हवा आहे. देवा, तू माझी अशी व्यवस्था कर की मला काहीही काम करावे लागणार नाही, मी एका ठिकाणी बसून राहील आणि लोक येऊन. तेव्हा ईश्वर त्याला म्हणाले, ठीक आहे, तथास्तु. त्यानंतर काही दिवसातच तो माणूस बँकरप्ट होतो. लोक येतात आणि त्याच्याकडून पैसे घेऊन जातात. पुढे त्याच्या कामात काही गफलत झाल्यामुळे लोक त्याला खूप मारतात आणि तो व्यक्ती निराश होऊन त्या गावातून निघून जातो आणि दुसऱ्या गावात जाऊन थकून एका झाडाखाली बसलेला असतो. आणि मग काय, लोक स्वतःहून त्याची ती अवस्था बघून त्याच्याजवळ येऊन त्याच्यासमोर पैसे टाकायला सुरुवात करतात. म्हणजेच आपण कुठलं वरदान मागावं हे सुद्धा आपल्याला समजायला हवं. कोणाकडून काय मागावे इतके ज्ञान आपल्याला असायला हवे. झाली गोष्ट ईश्वराची, तर ईश्वर आपल्या भौतिक इच्छा पूर्ण करण्यासाठी नाहीच. देवाकडे काही मागायचं असेल तर तुमचे दुःख, तुमचे संकट यांना सहन करण्याची ताकद मागा. तुमचे प्रॉब्लेम मधून बाहेर पडण्यासाठी मार्ग शोधण्याची शक्ती मागा, बुद्धी मागा, चांगले आरोग्य मागा. कारण सर्वात मोठी श्रीमंती म्हणजे आपले चांगले आरोग्य हेच आहे. आणि खरंच देवाकडून काही मागायचं असेल तर फक्त एक गोष्ट मागा आणि तीच गोष्ट खऱ्या अर्थाने देव पूर्ण करू शकतो, ती म्हणजे स्वतःमधला देव कसा ओळखावा. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.